महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी अंबाबाई आदिशक्ती. Tuljapur मंदिरात अंबाबाईच्या रक्षणार्थ मंदिराच्या आठही दिशांना अंगरक्षक म्हणून अष्टभैरव आहेत. असं म्हणतात की देवीच्या स्थायिक होण्यापूर्वी या ठिकाणी कालभैरव स्थायिक झाले आणि त्यानंतर देवी स्थायिक झाली. तुळजाभवानी मातेच्या मंदिरात नवदुर्गा अर्थात नऊ देवींची मंदिरं आणि अष्टभैरव अर्थात आठ भैरवांची मंदिरं आहेत. यामध्ये कालभैरव हे मुख्य आहेत. मंदिराचे क्षेत्रपाल म्हणून यांची भूमिका आहे. कालभैरव हे संपूर्ण मंदिराच्या क्षेत्ररक्षणाचं कार्य करतात असं मानलं जातं. या ठिकाणी प्रमुख कालभैरवनाथांच्या मंदिरात इतरही मंदिरं आहेत, ज्यामध्ये बाळ भैरवनाथ आणि बटुक भैरव. त्याचप्रमाणे बटुक भैरवनाथाच्या मंदिरासमोर देवाची गादी आहे. गादीच्या पायाशी होम आहे, ज्यामध्ये रात्री मंदिर बंद करताना धूप सोडण्याची परंपरा आहे. कालभैरव मंदिरात सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला पूजा करण्यात येते आणि रात्री प्रक्षाळ पूजेनंतर देवाला गांजा आणि मटणाचा नैवेद्य अर्पण करण्याची येथे प्रथा आहे. वर्षातून एकदा या मंदिरात होणाऱ्या भेंडोळी उत्सवाच्या वेळी कालभैरव देवीला भेटण्यासाठी जातात. हेच कालभैरव मंदिराचं मुख्य वैशिष्ट्य आहे.